अच्छा. मग तुम्हाला
त्यामुळे मला कुठल्याच कामाचं हे नाही, अडचण नाही.
नमस्कार काकी.
नमस्कार.
काय बनवतो आपण?
मांडे, खानदेशी पुरणपोळी.
मांडे. अच्छा, खानदेशमध्ये असतं ते.
हो.
हो, खानदेशमध्ये.
आणि तुमचा बचत गटाचा ग्रुप?
हो, 10 महिला आहेत आमच्या.
हो, बचत गटाचा ग्रुप आहे आमचा.
10 महिला आहे तुमच्या?
हो, 20 वर्षापासून आहे आमचा ग्रुप हा.
10 महिला आहेत.
20 वर्षापासून?
हो.
20 वर्षापासून आमचं अजून भांडण सुद्धा नाही कोण्या महिलांचं.
हा, 10 महिलांचं.
अरे, युनिटी आहे तुमची.
हम्म,
आमची खूप एकी आहे. सगळे मिळून धावपळ करून कसं कामं करतात.
हम्म.
तुम्हाला जमतं का असं? हाताला प्रॉब्लेम आहे तुमच्या?
सगळं जमतं सर मला काम. सगळं जलमताच आहे ते माझं.
ते तुम्हाला जन्मजात आहे का ते?
जलमताय.
अच्छा. मग तुम्हाला
त्यामुळे मला कुठल्याच कामाचं हे नाही, अडचण नाही.
सगळं स्वयंपाक करता तुम्ही?
हो.
पूर्ण कुठलाही स्वयंपाक सांगा मला, 50 लोकांचा, 100 लोकांचा.
हां. आता ही खानदेशामध्ये असते ना
हो.
हो
मांडे,
हम्म.
हो.
पण खापरावरची पुरणपोळी आणि मांड्यामध्ये काय फरक आहे?
खापरावरची म्हणजे मातीचं भांड आहे.
हां.
पुरणपोळी आपली तव्यावर केली जाते, हे चुलीवरची मातीच्या भांड्यावर, म्हणजे यात मातीची पण टेस्ट येते ना.
हे चविष्ट लागतं.
हां, टेस्ट.
प्लस ही आपली मोठी पुरणपोळी असते,
अच्छा.
हे ज्ञानेश्वरांचे मांडे ते खानदेशी ज्ञानेश्वरांचे मांडे पाठीवर भाजलेले.
आपली रेग्युलर कशी तव्याची पोळी असते. हा, बहिणाबाई, मुक्ताबाईंनी हा हा
पाठीवर भाजलेले खापर पाहिजे होतं, विसोबा काकांनी ते फोडून टाकलं.
हा, त्यांना खापर नाही मिळालं, कुंभार लोकांनी खापर दिलं नाही.
फोडलं होतं, मग त्यांनी पाठीवर. हा,
हां.
नाही नाही, दिलं होतं
मुक्ताबाई म्हटली
पण फोडून टाकलं त्यांनी.
हम्म.
मला मांडेच खायचे.
हां.
मग ते तपश्चर्याला बसले, मांडीवर ते खापराचे मांडे केले.
पाठीवर भाजले.
आता तुम्ही आता आजकालच्या महिला असतील, मुली असतील, मला हे नाही, मला ते नाही असे सबब
हम्म.
हो.
सांगत असतात, पण तुम्ही आता एवढं सगळं असून सुद्धा तुम्ही जिद्दीने करताय, काय सांगताल अशा मुलींना काय?
हो, जिद्दी मला अभिमान आहे, मी एका हाताने सगळं करू शकते.
हां.
मला पहिलं वाटायचं की मी अपंग आहे, मी काही करू शकणार नाही, माझं लग्न कसं होईल हा विचार करायची मी आधी तर.
हां.
पण माझे मिस्टर बी इतके सुंदर आहे, माझे मुलं बी खूप सुंदर आहे, मुलगी, मला 2 मुलं आहेत. पण त्यांनाही वाटायचं माझ्या मिस्टरांना की माझी बायको अशी बुवा की कशी माझी काम करेल. पण मी सगळ्यांपेक्षा कमाई पण इन्कम बी माझी जास्त आहे, मुलांपेक्षा बी मिस्टरांपेक्षा पण.
म्हणजे तुम्ही त्या गोष्टी तुमचं कमीपणा समजत नाही तर तुम्ही.
हो, नाही आता मला काय वाटत नाही माझ्या हाताचं. पहिलं मला खूप वाईट वाटायचं, असं लपून चालायची, हे करायची, पण मला आता काय वाटत नाही माझ्या हाताचं. मला असं वाटतच नाही की माझा एक हात आहे, मी दोघं हाताने करते बुवा असं. कुठल्याच कामाला मी नडू शकत नाही.
तिला असं वाटायचं मला माझे मिस्टर त्रास देतील का, माझ्या हातामुळे काही हे येईल का, पण काही नाही.
हां हां, असं. <laughs>
तिच्या
पण तुम्ही सगळं जिद्दीने कसं काय पुढं?
हो, जिद्दीने म्हणजे मला मी की मला कोणी बोलायला नको की हिचा एक हात ही की आपल्याला हे होईल बुवा, त्याच्यापेक्षा मी 2 कामं जास्तच करणार.
हां. अच्छा.
आज आमच्या 250 लोकांची ऑर्डर आहे. आता 250 लोकांचे म्हणजे 250 मांडे लागतील त्यांना जेवायला.
250 लोकांची ऑर्डर. एक माणूस एक मांडे खाऊ शकतो?
हो, खातो खातो
हो, खातो एक मांडे.
मग खानदेशामध्ये मांडे सर्रासपणे बंद असतील ना?
खातो. हो, अरे आमच्याकडं खेड्यागावामध्ये दोन दोन मांडे खाता एक माणूस.
हो, आमच्या इथं म्हणजे कंपल्सरी. हां
एक माणूस दोन मांडे खातो?
हो,
हो,
कसे बरं?
मग शेतकरी.
पुरणपोळी.
हो, ये रसा बरोबर.
रसा बरोबर.
अच्छा, रस्सा. गुळवणी नाही करत तुमच्याकडे?
रस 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 पण, गुळवणी पण
गुळणी नाही, गुळणी पण दोन दोन मांडे खातात.
आता इकडे बाकीच्या महाराष्ट्रामध्ये सणावाराला पुरणपोळी करतात, तर तिकडे पण सणावारालाच करतात की कधी पण आपलं
हा, नाही नाही, सणावाराला करतात.
टाकू का आता?
झालं आपलं?
हम्म.
तुम्ही असं प्रयत्न करता,
आमचा 20 वर्षापासून ग्रुप आहे. पण सध्या मी कसं गल्ले आमच्या कशा नाही म्हणून आहेत बायकांची कामं प्रत्येकाची, ज्यांना जे कामं मिळाले ते करायची.
पण हे खूप चॅलेंजिंग आणि कौशल्य असणारं काम आहे.
हां हो, जमतच नाही लवकर.
तर ते लवकर येत नसेल, खूप वेळा ट्राय केलं असेल.
आम्ही शिकायलाच आम्हाला 5-7 वर्ष 10 वर्ष लागले असते.
10 वर्ष. तुम्हाला कोणी शिकवलं?
हो, नणंदबाईंनी आमच्या आणि त्यांना त्यांच्या सासूबाईंनी.
ननंदबाईने. अरे म्हणजे चेन रिॲक्शन आहे तुमची, म्हणजे वारसा चालत आलेला आहे.
हा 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 आम्ही आमच्या नंदपासून शिकलोय.
अच्छा, हे जे खापर आहे हे कुंभाराकडे असं रेडीमेड असं मिळतं किंवा बनवून घ्यावं लागतं?
हा
नाही मिळत.
नाही, ते आमच्या खानदेशमध्ये रेडीमेड मिळतं, म्हणजे ते तयारच असतं त्यांच्याकडे भांडं. खापर म्हटलं की ते बरोबर देतात आपल्याला. इकडं आपल्या पुण्यात नाही मिळत, पण खानदेशमध्ये मिळतं.
पण आता हे जे चुली तुम्ही लाकडं करता भाजता, गरम व्हायला टाइम लागतो त्याला भरपूर.
हो, हे तापायला कसं मातीचं भांडं असल्यामुळे वेळ लागतो तापायला.
हो.
तापल्यानंतर लवकर लवकर थंड होत नसेल.
नाही नाही, लवकर गार नाही होत.
हां,
एकदा तापलं की मग पटापट भाजल्या जातात मांडे.
नाही झाली, झाली नाही, झाली नाही.
आता हे जे तुम्ही व्यवसाय करता तर एका जागी नसता, तुम्ही फिरतीवर असता.
फिरतीवर असतो सर आम्ही.
आम्ही फिरतीवर आहे दादा.
सांगली, सातारा, मुंबई, पुणे, कुठं कुठं पूर्ण महाराष्ट्रात फिरतो.
अच्छा, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात तुमचं मांडे खायला मिळतात.
हो हो हो,
मांडे खाणार.
जर कोणाला खायचे असतील तर कसं कॉन्टॅक्ट करावं आपल्याला?
आमचा नंबर असतो सर, मोबाईल नंबर आहे बघा माझ्या समोर.
नंबर आहे ना आमचा, हे बा बॅनर,
अच्छा, बॅनर.
हो हां
हे इकडं महिला उद्योग व्यवसाय गट.
अच्छा, तुमचा व्यवसाय गट आहे.
हां
हा व्यवसाय गट.
आणि हे काय सुप्रिया सुळेंचा इव्हेंट आहे.
ह्या हे ताईंचा बॅनर आहे.
हो हो, यो आपल्या इथं आमचं मग महिन्यात 2-4 स्टॉल होतात आपल्या ताईंचे.
अच्छा, ताई तुम्हाला स्टॉल लावून देतात.
हो लावता,
हो, सुप्रिया ताईंच्या स्टॉलवर आम्हाला मिळतंय. म्हणजे ते हो
अच्छा, ताई तुम्हाला सपोर्ट करतात.
हो सपोर्ट करतात.
हो, खूप सपोर्ट असतो त्यांचा आणि रिस्पॉन्स पण चांगला मिळतो. त्यांनी जिथं भरवलं तिथं ते नियोजन चांगलं असतं, सोय चांगली असते महिलांची. आणि फक्त लेडीजच असतात प्रत्येक स्टॉलला, महिलांचाच कार्यक्रम असतो हा. आमचा युनिफॉर्म असतो सर आमचा एकसारखा.
युनिफॉर्म आहे तुम्हाला.
हां, म्हणजे कसं बाकीच्यांना बी कळायला पाहिजे की एकाच ग्रुपमधले आहे ते, एकच स्टॉल आहे यांचा, असं.
हा, युनिटी.
हां असं. हां,
आता ही काय पद्धत असते ना आपली फोल्ड करण्याची?
आता ही घडी फोल्ड करायची म्हणजे अशी घडी करून तिला आपली साडी टाईप कशी घडी असते अशी अशी फोल्ड केली म्हणजे ही पोळी अशी छान दिसते.
हां, अच्छा. आणि आपल्या किती रुपयाला मिळते?
ही 120 रुपयाला एक मांडा आमचा.
120 रुपयाला.
आमटी सहित घेतलं तर 150 रुपयाला, पूर्ण जेवण घेतलं तर 250 रुपयाला थाळी.
150 रुपये. त्या जेवणामध्ये काय काय?
त्या जेवणामध्ये आमटी, भात, दूध, कुरडई पापड, भजी आणि एक मांडा आणि भाजी असते सुकी, बटाटा किंवा एक मांडा खाणारा एक पण खाऊ शकतो, कोणी अर्धा एक खातं, कोणी दोन पण खाऊ शकतं.
एक माणूस किती खातो मांडा खायचा असेल तर?
आता याला तूप लावायचं चांगलं साजूक.
आता कालपासनं तर इतकं कौतुक करता की मांडे म्हणजे लय सुंदर.
धरे भाऊ आमने खानदेशनी मांडा.
तयार आहे मंडळी.
हा तयार शे, आता खायले तू हाय रसायले भाऊ.
पुण्यामध्ये मिळतंय मंडळी 120 रुपयाला मांडा.
हा हा
खानदेशात जायची गरज नाही, आता पुण्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे.
हो हो.
मंडळी गरमागरम आहे, ट्राय करूया. मंडळी, खानदेशी मांडे पुण्यामध्ये मिळत आहेत. मस्त अशी कटाची आमटी. आता आपल्या बाकीच्या महाराष्ट्रामध्ये पोळीबरोबर गुळवणी आणि कटाची आमटीबरोबर भात असं मिक्सचर असतं, पण खानदेश स्टाईलमध्ये ते मांडे कटाच्या आमटीबरोबर खातात. एक माणूस एक मांडामध्ये पूर्ण भागू शकतं. काही काही माणसं दोन माणसं मांडे पण खातात, पण आपल्यासाठी एक मांडा खूप आहे. मंडळी ट्राय करूया आणि बरीच मेहनत आहे बनवण्यामध्ये.
कटाची आमटी तिखट नाही, मस्त आहे, पिऊ शकता. आणि असं काही मांडे तुम्हाला पुण्यामध्ये खायला मिळतील. नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या जर पाहिजे. आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात, त्यांचं कोणतंही पर्टिक्युलर लोकेशन नाही, ते इव्हेंट करत असतात. बेस्ट आहे. असं काहीतरी पुण्यामध्ये खायला मिळालं, तुम्हालाही तुमच्या सिटीमध्ये मिळेल. फक्त मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सुपर. आणि खरंच एक मेहनती टीम आहे. एवढ्या मेहनतीने सगळं करतात, एवढं ह्याच्या खापरावर करायचं सोपं नाही. व्हिडिओ नक्की शेअर नक्की करा, त्यांच्यासाठी शेअर करा आणि लाईक पण करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye bye, take care, see you.